निषेध असो, निषेध असो.
डीपीडीसी मध्ये बसू न देणारा पालकमंत्र्याचा डीपीडीसीच्या बैठकीत पत्रकारांना बसू न देणाऱ्या पालकमंत्र्याचा
निषेध असो.
जालन्याच्या पालकमंत्री पंकजा मुंडे यांना बीडला परत पाठवा, स्थानिक आमदारांना पालकमंत्री करा, व्हॉइस ऑफ मीडियाची मागणी. जिल्हा नियोजन समितीच्या बैठकीमध्ये पालकमंत्री पंकजा मुंडे यांनी पत्रकारांना बाहेर जाण्यास सांगितले. पत्रकारांनी पालकमंत्र्यांच्या पत्रकार परिषदेवर घातला बहिष्कार. आज दिनांक 1 शनिवार रोजी जालन्यात जिल्हाधिकारी कार्यालयात पालकमंत्री पंकजा मुंडे यांच्या उपस्थितीमध्ये जिल्हा नियोजन समितीची बैठक बोलावण्यात आली होती. या बैठकीदरम्यान पालकमंत्री पंकजा मुंडे यांनी स्वतः पत्रकारांना नियोजन बैठकीतून बाहेर जाण्यास सांगितले. वास्तविक पाहता 26 जानेवारी प्रजासत्ताक दिनानिमित्त पंकजा मुंडे या जालन्यात असताना त्यांना त्याचवेळी पत्रकारांनी नियोजन बैठकीमध्ये पत्रकारांना प्रवेश देण्याची मागणी केली होती. परंतु आज पालकमंत्र्यांनी जिल्हा नियोजन समितीची बैठक सुरू होण्यापूर्वीच स्वतः पत्रकारांना बाहेर जाण्यास सांगितल्याने जिल्हा नियोजन बैठकीमध्ये वार्तांकन करण्यासाठी पत्रकारांना वंचित ठेवण्यात आले. त्यामुळे व्हॉइस ऑफ मीडियाच्या वतीने पालकमंत्री पंकजा मुंडे यांचा निषेध करून त्यांना बीडला पाठवा, तसेच स्थानिक आमदारांना जालन्याचे पालकमंत्री करा अशी मागणी करण्यात आली आहे. यावेळी पत्रकारांनी पालकमंत्री पंकजा मुंडे यांच्या पत्रकार परिषदेवर बहिष्कार घालून त्यांच्या बातम्यांवर वार्तांकन न करण्याचे जाहीर करून निषेध व्यक्त करण्यात आला आहे.
आज पालक मंत्री मुंडे भाई पत्रकारों को बोल रहे हैं बाहर जाओ. मैं मुंडे भाई को बोलना चाहता हूं, मुंडे भाई आप बीड़ को जाओ, हमको ऐसे पालक मंत्री की जरूरत नहीं है. और जब तक मुंडे भाई का पद निकाल के नहीं लेंगे तब तक हम आंदोलन करेंगे. ये आंदोलन राज्यपाल साहब के कार्यालय के बाहर भी हम बैठ के करने वाले. मुंडे भाई तुम कौन पत्रकारों को निकालने वाले? ये चौथा स्तंभ है, आपको अधिकार नहीं हमको निकालने का, और हम आपको निकालने की डिमांड करेंगे. सबसे पहले मैं मुंडे भाई का निषेध करता और विरोध करता है कि मुंडे भाई से पालक मंत्री पद निकाल कर स्थानिक आमदार को देना चाहिए और मुंडे भाई को वापस भेजो ना बीड़ को, जो हमको भेज रहे. विकास कुमार बागड़े, प्रदेश उपाध्यक्ष, व्हॉइस ऑफ मीडिया.
जिल्हा व्हॉइस ऑफ मीडियाच्या वतीने नूतन पालकमंत्री श्रीमती पंकजा मुंडे यांना निवेदन देण्यात आलं होतं 26 जानेवारीच्या रोजी की आगामी डीपीसीच्या बैठकीत पत्रकारांना प्रवेश द्या, जेणेकरून पत्रकारांना त्यातून वार्तांकन करता येईल आणि आलेला निधीचा विनियोग कसा होतोय जिल्ह्यातल्या नागरिकांना तेही कळेल. आम्ही त्यांना असं विनंती केली होती, परंतु आज प्रत्यक्षात जेव्हा बैठक सुरू झाली तर पालकमंत्री पंकजा मुंडे यांनी स्वतः पत्रकारांना बाहेर जाण्यास सांगितले. या सगळ्या घटनेचा आम्ही त्यांना जाब विचारला, पण त्यांनी कुठल्याही त्याबाबत समाधानकारक उत्तर दिलं नाही आणि आम्ही त्यामुळे व्हॉइस ऑफ मीडियाच्या वतीने आणि जिल्ह्यातल्या पत्रकारांच्या वतीने पालकमंत्र्यांच्या पत्रकार परिषदेवर आणि त्यांच्या यापुढच्या वार्तांकनावर, बातमीवर आम्ही बहिष्कार घातलाय, एवढं मी सांगू इच्छितो.
काय नाव आपलं?
राजेश भालेराव, व्हॉइस ऑफ इंडिया जिल्हाध्यक्ष.